MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
निंबुत येथील गोळीबार प्रकरणातील जखमी झालेल्या रणजीत निंबाळकर यांचा उपचारादरम्यान मृत्यू. भावपूर्ण श्रद्धांजली सर. दिनांक अठ्ठावीस रोजी निंबूत, तालुका बारामती, जिल्हा पुणे येथे शर्यतीच्या बैलाच्या आर्थिक व्यवहारातून झालेल्या गोळीबार प्रकरणांमधील रणजीत निंबाळकर, मूळ राहणार तावडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा, सध्या राहणार स्वामी विवेकानंद नगर, फलटण यांचा रुबी हॉस्पिटल पुणे येथे रात्री दोन वाजण्याच्या सुमारास उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती मिळालेली आहे व बैलगाडा शर्यत संघटना यांच्याकडून आवाहन करण्यात आलेले आहे की जोपर्यंत आरोपींना अटक करण्यात येत नाही तोपर्यंत आम्ही रणजीत निंबाळकर यांचे पार्थिव स्वीकारणार नाही.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.